नमस्कार, मी सारिका आणि Sarika's Lifestyle सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक स्वतःसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी देऊन आपण Sarika's Lifestyleला आज काय करणार आहोत हे बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आहे ते म्हणजे मला तुम्हा लोकांचा खूप सारा राग आलेला आहे, ते मी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सांगणार आहे. माझ्याकडनं पार्सल मिळायला कायम 15 ते 20 दिवस किंवा महिना जातो. हे तुम्हालाही माहीत आहे, मलाही माहीत आहे. सॉरी की माझ्याकडनं हे होत असतं, कारण असं काढलंय, आता हे काढले आणि पॅकिंग केले, असं जर काम असतं ना तर ते काम पटपट होतं. पण ज्या गोष्टीला रेकी द्यायची असते त्या गोष्टीचं कामाला वेळ लागतो आणि म्हणून माझे प्रोडक्ट्स थोडेसे उशिरा पोचतात. पण यावेळी मी 16 ते 17 तास काम करून साडी आणि साड्यांवरचे क्रिस्टल तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोच केले. मनी पिरॅमिड आणि 520चा राजा पिरॅमिड ह्याच्या निम्म्या साड्या सोडून एक 5 ते 10 साड्या माझ्याकडे आहेत, कारण मनी पिरॅमिड आणि हे स्टॉकआउट झाले आहेत, ते आले की मी तुम्हाला पाठवेल. आता मी यावेळी काय केलं होतं आणि मी का रागवले हे सांगते तुम्हाला. तुमच्या साडीवर जे ब्रेसलेट असेल, क्रिस्टल असेल, काहीही असेल, माझी ही इच्छा होती की हा क्रिस्टल आणि ही साडी तुमच्यापर्यंत पोहोचावी. मी काय केलं रे, मी अक्षरशः लॉसमध्ये गेले की प्रत्येक घरामध्ये क्रिस्टल पोचावा या गोष्टीसाठी. मी चांगल्या मनानं काम केलंय, माझ्या बाबांना माहिती आहे मी चांगल्या मनानं काम केलंय. त्याच प्रकारे तो क्रिस्टल तुमच्यापर्यंत पोचून तुमचंही काम चांगलं व्हावं यासाठी मी आतोनात प्रयत्न केले आणि सगळ्या स्टॉक साड्यांचा फक्त मनी क्रिस्टल आणि 520चे क्रिस्टल एक 5-5 6-6 कमी पडले तेवढेच माझ्याकडे आत्ता ऑर्डर आहेत, बाकी सगळ्यांच्या ऑर्डर कुरिअर झाल्या. एकाला सुद्धा, एकाला रागवायचं माझं हे बघा, एकाला सुद्धा हे वाटलं नाही की ताईनं या गोष्टीमध्ये किती लॉस खाल्ला असेल, आपल्यासाठी किती लॉस खाल्ला असेल. आपण साडी घ्यायला बाहेर गेलो तरी सुद्धा 500च्या रेंजपासूनच आपल्याला साडी मिळते, त्याच्या आतमध्ये साडी मिळत नाही. पण 600-700 रुपयाच्या साडीवर सुद्धा ताईनं आपल्याला 1200-1600 रुपयाचं ब्रेसलेट फ्री दिलंय. म्हणजे ताई किती लॉसमध्ये गेले, कोणासाठी गेले, तुमच्यासाठी गेले की माझ्या आयुष्याचा एकच उद्देश राहिलेला आहे की सगळ्यांचं चांगलं व्हावं, माझ्यामार्फत जेवढं मला करता येईल तेवढं, कारण इशारा त्यांचा आहे म्हणून मी सगळ्यांसाठी लढत आहे. पण तुम्ही काय चूक केली, कधी पण लक्षात ठेवा, जो माणूस एक दिलदार मनानं किंवा कर्णा स्वरूपात, कर्ण जसे होते त्या स्वरूपानं सगळ्यांना देत राहतो, शेवटी त्याला शिक्षा भोगावी लागते. ही कर्णाची कहाणी पण मी तुम्हाला सांगितली आहे. त्यासारखं झालं की आज जवळजवळ 200 साड्या होत्या, पण 200 जणींपैकी एकीच्याही तोंडात आलं नाही. ती माझी जवळची मैत्रीण असू दे नाही तर लांबची मैत्रीण असू दे, एकीच्याही तोंडात आलं नाही ताई कसं काय गं यावेळी तुझं पार्सल चौथ्या दिवशी आमच्या घरी पोचलं, पण तुम्ही काय केलं, ते पार्सल घरी पोहोचलं, ती साडी कशी आहे, तो क्रिस्टल कसा आहे, हे सगळं सोडून दिलं आणि 99ची ऑफर मात्र पोचली नाही. हे काय तुमच्या वागण्याची पद्धत झाली का? त्याच्यानंतरची कॉस्मेटिकची ऑफर पोचली नाही, ती काही वागण्याची पद्धत झाली का? आणि मात्र साडी तेवढी तुम्ही लगेच पाठवली. अरे त्याच्या मागचं प्रेम बघा, त्याच्या मागचं काहीतरी आहे. कॉस्मेटिक घेऊन तुम्ही सौंदर्य होणार आहात, सौंदर्य तुमचं जपणार आहात. 99ची ऑफर घेऊन सुद्धा तुम्ही सौंदर्यच जपणार आहात. पण इथं तुम्हाला लक्झरी लाईफचा क्रिस्टल दिलाय, तुम्हाला इथं मी पायराईडचं ब्रेसलेट दिलंय, मनी मॅग्नेटचा पिरॅमिड दिलाय, 520चा पिरॅमिड दिलाय, पायराईडचा पिरॅमिड दिलाय. अरे ह्याच्या किमती बघा, मी 2100 रुपये कमवू शकते. एक पिरॅमिड 2100 रुपयाला किंमत आहे त्याची, तो मी कमवू शकते. तो सुद्धा तुम्हाला मी 1000च्या साडीवर फ्री दिलेला आहे. मी आज कुठं असेल हे जे टॅली करतात ना त्या लोकांनी सांगा की ताई किती लॉसमध्ये असेल आत्ता. पण ह्याच्यापासून मला एकच हवं होतं तुमच्याकडनं, ते म्हणजे तुमची शाबासकी, तुमचे दोन गोड शब्द की ताई तू इतक्या लवकर आम्हाला यावेळी साडी आणि क्रिस्टल पोचवलास, त्यासाठी खूप खूप thank you. पण हे काम कोणीही केलं नाही, उलट सगळ्यांनी, कुणाच्या एकाचं नावच घेत नाही, सगळ्यांनी हेच काम केलं की ताई आमची ही राहिली आहे, ती ऑर्डर राहिली आहे, तुमचं लक्ष कुठं असतं, तुम्हाला वेळ नसतो, तुम्ही काय करत असता, ऑनलाईन असून आमच्याकडे बघत नाही, 10 वेळा 10 दिवस झाले तुम्ही आमचं पेमेंट बघितलं नाही. अरे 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 बापरे, ह्या सगळ्या कमेंट करून तुम्ही मला रडवलं की नाही कोणाला. माझी खूप मोठी छोटीशी आशा जरी असली तरी खूप मोठीशी आशा ही यावेळी होती की तुमच्याकडनं शाबासकी मिळवायची की ताई आमचं पार्सल वेळेत पोचलं नाही, वेळेच्या आधी पोचलं. पण ना यूट्यूबला कमेंट करायला कुणी गेलं ना व्हॉट्सअपला कमेंट करायला. काल रात्री मी स्टेटस टाकल्यावर तुम्ही सॉरी सॉरी म्हणायला लागलात. हे कुटुंब असतं, हा परिवार असतो, मग मी माझ्या परिवारासाठी का करू, कशी ठेवू मी परत परत ऑफर? फक्त माझी इच्छा होती की गरीबातल्या गरीब माणसाला सुद्धा हे घेता यावं, कारण माझ्याकडे तशा कमेंट असायच्या, ताई आम्हाला हे घ्यायचंय जमत नाही, ताई आम्हाला ते घ्यायचंय जमत नाही, त्यासाठी मी ऑफर अशी काढली आणि दिली. यापुढं क्रिस्टलवर ऑफर कधीच नसणार आहे हे मी त्या दिवशीच तुम्हाला सांगितलं, कारण वर्षभराचा जेवढा लॉस भोगायचा होता तेवढा मी एका दिवसात भोगून घेतलेला आहे. त्यामुळं क्रिस्टलवर ऑफर कधीच मिळणार नाही आहे तुम्हाला. पण ही चूक तुम्ही किती मोठी केली बघा. मागच्या वेळी पण मी साड्यांच्या व्हिडिओ नंतर काय सांगितलं, तुम्ही कलर बघत बसलात पण क्रिस्टलची किंमत पाहिली नाही. पण यावेळी तुम्ही कलर बघत बसला नाही, क्रिस्टल पाहिलात, पण तुम्ही हिची किंमत केली नाही, माझ्या कष्टाची किंमत केली नाही. तर या गोष्टी माहीत पाहिजेत तुम्हाला, कुठं चुकत आहोत आपण. माझं एक काम आहे की तुम्हाला सांगणं कुठं चुकत आहोत आपण, की ताईच्या मागं इतके व्याप असतात. आज 200 साड्या पॅकिंग करायच्या, रेकी करायच्या, मग त्या कुरिअरला जाणार, तिथं 2-2 तास उभं राहावं लागतं कुरिअरचं काम होस्तोर, पोस्टाचं काम होस्तोर, म्हणजे अखंड 16 ते 17 तास काम करून तुम्ही काय म्हणताय, आमची 99ची ऑफर पोचली नाही, आमची ही पोचली नाही, तुला कामाची पद्धतच नाही, तू अशीच आहेस आणि तू तशीच आहेस. हे सगळं मला रात्री ऐकायला तुमच्या मिळत होतं म्हणून मी तो व्हिडिओ टाकला. दुसरी गोष्ट, प्रत्येक क्रिस्टलचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे. एकही क्रिस्टल, एकही कोणतीही गोष्ट अशी नाही आहे की त्याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर नाही आहे. पण तुम्ही लोक एवढी आळशी आहात की तुम्हाला छोटीशा आशाला जाऊन एका क्रिस्टलचा व्हिडिओ सापडत नाही. ताई ताबडतोब आम्हाला माहिती दे, आम्हाला क्रिस्टल वापरायला सुरुवात करायची. अरे ताबडतोब तुम्हाला माहिती द्यायला 1600 रुपयाचा क्रिस्टल या ताईनं तुम्हाला फ्रीमध्ये दिला आहे, तर तुम्ही एक व्हिडिओ शोधू शकत नाही? किती चुकीचे आहात तुम्ही लोक, जे बोलतायत त्यांनी लक्षात घ्या. तर मी स्टेटसला रोज एक एक क्रिस्टलचा व्हिडिओ टाकतीये, कारण असे सगळे व्हिडिओ माझे टाकून झालेले आहेत आजपर्यंत. पण परत तुम्ही तिथंच येताय की तो क्रिस्टल कसा वापरायचा आणि अफर्मेशन कशा द्यायच्या. अफर्मेशन कशा द्यायच्या हे तर मी बिलकुल सांगणार नाही आहे, कारण मी अनेक व्हिडिओ त्याच्यासाठी केलेले आहेत. तुम्हालाही थोडेसे कष्ट जर पडले ना तरच तुम्हाला तो क्रिस्टल लाभेल. तुम्ही जर प्रत्येकच गोष्ट माझ्यावर सोडून देत असाल आणि काहीच स्वतःच्या हातपाय हलवत नसाल तर क्रिस्टल लाभणार नाही, हे मी तुम्हाला स्पष्ट स्वरूपात सांगते. तर तुम्हाला काल मी सांगितलं लक्झरी क्रिस्टल कसा वापरायचा, आज दुसरा व्हिडिओ येईल त्याच्यावर तुम्हाला कुठला क्रिस्टल कसा वापरायचा. जेवढे क्रिस्टल मी तुम्हाला फ्रीमध्ये दिले आहेत त्या प्रत्येक क्रिस्टलची माहिती तुम्हाला या नंबरवरच्या स्टेटसवरती मिळेल. अजून कोणाचं काही राहिलं असेल, काही हवं असेल, वरती दिलेल्या नंबरवरती कृपया मला फक्त आणि फक्त मेसेज करा. तिथंसुद्धा माझ्याशी उद्धट बोललं जातं. एक सेकंद फोन उचललास तर काय तू लहान बापाची अवलाद होणार आहेस का, इथपर्यंत तुमची मजल गेले बोलायची. तर हे काम माझ्याबरोबर करू नका. एक सेकंद नाही, एक पापणी झपकती ना आपली, तेवढा पण वेळ मी कोणालाही फोनवर देऊ शकत नाही, कारण खूप मैत्रिणींना आणि खूप जणांना माझी गरज आहे. त्यामुळे मी कोणाशीही फोनवर बोलणार नाही, हे कायमस्वरूपी लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, ऑफलाईन मी माझं कामच काय आहे, लाईव्ह पेमेंट करा आणि साडी बुक करा. लाईव्ह पेमेंट न करता साड्या बुक केल्या गेल्या, साड्या बुक केल्या गेल्या, ती नाव गोष्ट त्यांची मला सापडली नाही आणि ते पेमेंट काल केलं. का मी तुम्हाला साडी द्यायची? मी माझ्या तत्वावरनं कधीही हलत नाही. जर तुम्ही विचित्र नाव दिलं, आणि ते सुद्धा का दिले आहेत लोकांनी नावं, एका नावावर एकच घ्या म्हणजे सगळ्यांना पुरेल, ह्या नियम मी काढला म्हणून तुम्ही कुठं चुलतीची, बहिणीची, शेजारच्यांची पाजारच्यांची नावं देऊन ठेवून तुम्ही काय माझी परीक्षा बघताय? त्यांचं नाव का मला व्हॉट्सअपला कसं सापडणार? मी ते दिवस आणि रात्र डोळे फोडत बसले, शोधत बसले ती नावं, ही ह्याच्या बहिणीचं नाव आहे, हिच्या चुलतीचं नाव आहे, मला माहीत असणार आहे.
तशा साड्या पडल्यात तुमच्या. आणि ही जी दिलेली नावं आहेत ना लोकांची, त्या नावांना मी फ्री गिफ्ट देणार नाही, फक्त साडीच देणार आहे, हे लक्षात ठेवा. कारण तुम्ही इथं चुकीचे वागलात, तुम्हाला दोन दोन क्रिस्टल हवे होते म्हणून तुम्ही ही गेम खेळली, पण हे चुकीचं आहे. चुकीच्या बाजूला मी साथ देत नाही. तुम्ही काहीही करू शकता, पण असं ज्यांनी ज्यांनी काम केलंय त्या कोणालाही क्रिस्टल मिळणार नाही. काहींनी अक्षरशः काल पेमेंट केले, आमच्या नावाची साडी बुक झाले, पण ते नाव माझंच होतं, माझ्या चुलतीचं होतं, माझ्या बहिणीचं होतं, माझ्या नानाचं होतं, माझ्या नानीचं होतं. हे कामं तुम्ही केलेली आहेत, तर तिथं फ्री गिफ्ट मिळणार नाही. तर हा सगळा आहे माझ्या रागाचा व्हिडिओ. का मला तुमचा राग आला याबद्दलचा. तर प्लीज थोडेसे शहाणे व्हा. तुम्हाला दुनियेत कुणी अशा ऑफर देऊ शकत नाही, दुनियेत कुणी असं कॉस्मेटिक देऊ शकत नाही, दुनियेत कुणी तुम्हाला हर्बल प्रोडक्ट्स देऊ शकत नाही. एवढ्या चीप रेटमध्ये मी तुम्हाला देत असते. त्यामुळे हे सगळं तुम्हाला बोलण्याचा अधिकार मला आहे, म्हणूनच मी तुम्हाला बोलत आहे. ज्यांना घाई असेल, ज्यांना श्रद्धा सबुरी नसेल, त्यांनी माझ्याकडं काहीही ऑर्डर करत जाऊ नका. मी स्पष्ट शब्दात सांगते, तुम्ही मला पैसे पे केले, तुम्ही मला मेसेज केला, तिथनं 15 ते 3 आठवडे तुम्हाला थांबावंच लागेल. ही ज्यांची तयारी आहे त्यांनी बुकिंग करा फटाफट. नसेल तयारी त्यांनी मला टाटा बाय बाय करा. त्यांनी खरोखर येऊ नका. मला 5 माणसं असली तरी चालतील, पण ती माझ्या तत्वानं वागणारी असावीत, माझ्याशी जुळणारी असावीत, एवढंच मला पाहिजे आहे. तर चला, टाटा बाय बाय. लक्षात घ्या सगळ्या गोष्टी. तर मी पुढच्या लाईव्हला बक्षिसं वगैरे ठेवेल, अन्यथा मी काहीही ठेवणार नाही.